मित्रांनो, व्हिडिओ नंबर 257. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय आहे ते आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, उत्तम आरोग्यासाठी ब्राझील नट्सचे सेवन करणे फायदेशीर किंवा फायद्याचे काय ते बघूया. यातील पौष्टिक घटकामुळे वाईट कोलेस्ट्रॉल घटते, मूड सुधारतो, हृदयासाठी सुद्धा चांगले असते. ते बघूया. उत्तम आरोग्यासाठी दररोज सुकामेवा खाणे चांगले. बदाम, पिस्ते, अक्रोड बरोबरच ब्राझील नट्स याही पौष्टिकतेचा उत्तम स्रोत आहे. हे झाड ब्राझीलमध्ये उगवते आणि त्याच्या बियांचे सेवन आरोग्यासाठी चांगले असते. पुढे बघूया मित्रांनो, उत्तम आरोग्याच्या त्रिसूत्रीमध्ये आहार हा एक महत्त्वाचा घटक असतो. जीवनसत्वे, खनिजासह अन्य पौष्टिक घटकांनी परिपूर्ण आहार घेतला पाहिजे. पौष्टिक घटकांची कमतरता भरून काढण्यासाठी सुकामेवा उपयुक्त ठरतो. पौष्टिक घटक आणि फायबर यांचे प्रमाण सुक्या मेव्यामध्ये भरपूर असते. बदाम, पिस्ते, काजू, अक्रोड, किशमिश, मनुका आदीचा त्यात समावेश असून आपल्याकडे फार प्रचलित असलेल्या ब्राझील नट्सचा विचार करता येईल. Very good. पुढे बघूया मित्रांनो, या नट्सचे झाड असते आणि त्याचे फळ नारळासारखे दिसते. या फळाच्या कवचात 12 ते 20 नट्स असतात. या नट्सचे फायदे पहा, काय ते बघूया. वाईट कोलेस्ट्रॉल घटते. वाईट कोलेस्ट्रॉल घटते. ब्राझील नट्सच्या सेवनामुळे वाईट कोलेस्ट्रॉलची LDL पातळी घटते. LDLची जी पातळी असते ती घटते. या नट्समध्ये सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड फॅटची पातळी कमी असते. याच्या 6 ते 10 बिया एका वेळी खाण्यामुळे प्रौढांमधील लिपिड प्रोफाईलची पातळी चांगली राहत असल्याने आढळलेले आहे. Very good. मानसिक आरोग्यासाठी उपयुक्त ब्राझील नट्समधील एल्जिक ॲसिड हा घटक एक चांगला अँटीऑक्सिडंट असून तो जळजळ कमी करतो. Very good. बेरीज आणि डाळिंबामध्ये हा घटक असतो. या घटकामुळे मानसिक तणाव कमी होण्यास मदत होऊन शांतता मिळते. वा.
मूड सुधारण्यास उपयुक्त. काय ते बघूया. आपला मूड सुधारण्यास मदत हे या नटचे वैशिष्ट्य आहे. छान. यात असलेल्या सेलेनियम या घटकामुळे आपला मूड चांगला राहण्यास मदत होते. Very good. शरीरात थायरॉइडचे प्रमाण कमी असणाऱ्या स्थितीला हायपोथायरॉइडिझम म्हणतात आणि या स्थितीत मूड बदलणे किंवा चिंता वाटण्यासारखे त्रास होतात. पुढे बघूया मित्रांनो, कर्करोगाची जोखीम घटते. छान. Journal of the National Cancer इन्स्टिट्यूटमधील माहितीनुसार ब्राझील नटच्या सेवनामुळे पोटाच्या कर्करोगाची शक्यता कमी होते. Very good. स्तन, फुफ्फुसे, प्रोस्टेट आणि मोठ्या आतड्याच्या कर्करोगाची जोखीम सुद्धा या नटच्या सेवनामुळे घटत असल्याचे या संदर्भातील लेखात म्हटले आहे. Very good. सेलेनियममुळे मूड सुधारण्याबरोबरच रोगप्रतिकार शक्ती सुद्धा भक्कम होते. छान. मात्र दररोज 0.35 मिलीग्रॅम एवढ्याच प्रमाणात सेलेनियमचे सेवन केले पाहिजे. जास्त प्रमाणात ते झाले तर नखे ठिसूळ होण्याबरोबरच केस गळण्याची समस्याही उद्भवते. अरे बापरे. तुम्ही सेलेनियम सप्लिमेंट्स घेत असाल तर तुमच्या डॉक्टरांना विचारल्याशिवाय ब्राझील नटचे सेवन करू नका. Very good. हृदयासाठीही चांगले. काय ते बघूया. या नट्समधील सेलेनियममुळे जळजळ कमी होते आणि यामुळे हृदयविकाराची जोखीम घटते. Very good. रक्तवाहिन्यांमध्ये साठत असलेल्या प्लाकमुळे या अरुंद होऊन रक्तपुरवठा अडथळे येतात आणि त्यामुळे हृदयविकाराची जोखीम वाढते. काय दिले परत एकदा बघूया. रक्तवाहिन्यामध्ये साठत असलेल्या प्लाकमुळे त्या अरुंद होऊन रक्तपुरवठ्यात अडथळा येतात आणि त्यामुळे रक्तविकाराची जोखीम वाढते. म्हणून हे नटचे सेलेनियम जवळजवळ कमी होते आणि असल्यामुळे हृदयविकाराची जोखीम घटते. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपला हा आजचा व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा.